मराठा ॲग्रो फार्म जाधववाडी या ठिकाणी. तर आमचाच शेतकरी पुत्र कृषीराज या ठिकाणी, त्याचं नाव आहे कृषीराज.
हाय.
काय चाललंय?
कर्जापाशी बस.
करडापाशी बसलाय वय. झाली का काम सगळी?
हो.
नांगारलं का तुमचं?
नाही.
नाही वय. कमन नांगारलं नाही?
नांगरायचे रोटर आणला.
रोटर आणल्यावर नांगरायचं. काय नाव आहे या बोकड्याचं?
बंड्या.
बांड्या आहे वय. किती महिन्याचा आहे बांड्या?
3.
3 महिन्याचा आहे वय. आणि ह्याचं काय नाव आहे?
तुपल्या.
मित्रांनो, हा आहे आमच्या मराठा ॲग्रो फार्मवरचा तुफान. आणि ह्या मराठा ॲग्रो फार्मचे पुढील भविष्यातील प्रोपायटर आहेत कृषीराज जाधव. तर कृषीराज, अजून काय काय जाणव? एकच बोकड आहे वय.
अजून लय हाय ते, त्याला दाखवतो.
दाखवतोय. चला चला चला, आता आपण आलोय कृषीराजच्या फार्मवरती. कोणतरी एक जण लाईव्ह आहे, त्याने कमेंट करा. ही करडू इकडे चरतंय, याचं काय नाव आहे?
राणी.
राणीला ह्या ह्या करडाचं
का राणी.
राणी. आणि ही काय शेळ्या आहेत का बाकीच्या?
हा.
किती आहेत त्या शेळ्या सगळ्या मिळून?
1, 2, 3, 4, 5.
5 शेळ्या आणि 3 करड म्हणजे 8 आहेत. बरं, गया किती आहेत तुम्हाला काय?
1, 2, 3, 4.
ओके, 4 मोठ्या गाया आणि अजून
अजून बाहेर जायला.
बाहेर बांधली ती होय. अहो बघूया आपण कृषीराजची. तुम्ही बघू शकत असाल मित्रांनो, या ठिकाणी कृषीराजची 5-6 वासरं आहे ती होय.
वासर वासर वासर.
5-6 वासरं बाहेर बांधली ती. खाली एक पहिला रो कालवड आहे, एक रेडी आहे या ठिकाणी, 2 वासरं आहे ती होय.
वासर आहे.
ही काय आहे असलं?
काय?
ही त्याला काय म्हणता तुम्ही गांडुळाला?
गांडूळ.
गांडूळ होय. कृषीराजचा फार्म. तर या ठिकाणी अशी पाण्याची टाकी ठेवली. कृषीराज, ही काय आहे?
कुंडी.
कुंड्या आहे होय. तर मित्रांनो, आमचा कृषीराज कसा काय बोलतोय, आमचा कृषीराज तुम्हाला आवडला का तुम्ही सांगा. कृषीराज कितवीला आहे बाळ आपल्या बघणारला सांगा.
अंगणवाडी.
अंगणवाडीत आहे होय. आज गेलता का शाळेत?
हो.
मधनं आदनं बुडवतो का शाळा?
नाही.
नाही बुडवत ना? बर, या दारात आल्या होय काढून दुधाची किटलीवर अडकावली.
हो.
कोणी काढल्या दारा?
पप्पानी.
पप्पाने होय. काय नाव आहे पप्पाचं?
केशव.
केशव जाधव होय. काय करतात पप्पा?
दारा काढतो.
दारा काढतात, शेती करतात, अजून कशाचं काम करतात?
ट्रॅक्टरचं.
ट्रॅक्टरचं बी काम करतात होय. अजून कशाचं काम करतात?
शेतकरी संघटना.
का? ओके. मित्रांनो, छोटासा फार्म. तुम्ही बघू शकत असाल आमच्या गाय फार्म, मिक्स शेळी फार्म मधील हे देशी कुक्कुटपालन. इथं 2-3 खाली चरत्यात, 5-6 कोंबड्या इथं वर बसलेल्या तुम्हाला दिसू शकत असतील. अस्सल गावरान मेवा आहे मित्रांनो.
एक
आणि राहिलेली इकडं पाठीमागे ह्याच्या सुद्धा दडून बसली ती बरेच जण. तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी जो पाळणा असतो ना मोकळा, तो बांधला. ही एक गिनीगोलची कोंबडी आहे, ती पण वर बसली. तर मित्रांनो, आम्ही ह्या कोंबड्या अशा कोंडून वगैरे ठेवत नाही, ह्या मुक्त वातावरणामध्येच असतात. आता वर जाऊन बसल्यात पाळण्यावर. राहिल्या सायल्या अजून इकडं आहे त्या. तिकडे एक 2.25 किलोचा कोंबडा आहे. जर धुलवडी निमित्त कुणाला लागत असेल तर घेऊन जाऊ शकता. फक्त 999 रुपये त्याची किंमत आहे. सचिन भाऊ, काढावं कोंबडा बाहेर. मग नाही नेत ते होता.
तसं नाही गिरायक आणत जा पैसा.
हे आहेत आमचे सचिन दादा, आमचे थोरले बंधुराज. सचिन दादा मागच्या वेळेचा कापला ना 2 किलो 300 ग्रॅम भरला होता. मग नेणाऱ्याला हजाराला महागाई होता कोंबडा ह्यो.
नाही येणार 900, 850, 900 नेणार.
हा, तर मित्रांनो, धुलिवंदन निमित्त स्कीम आहे. 999 रुपयाला जर कुणाला पाहिजे असेल तर हा कोंबडा आम्ही देणारच आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी एक अशी पांढरी गाय आहे. कृषीराज कुठे गेला? काकांना पाणी द्या, जा पाणी तांबे आण भरून.
तो तिथं तांब्या आहे, तांब्यातला भरून.
तर मित्रांनो, अशी आता गंज पण लावली. काही ठिकाणी आमच्याकडे ह्याला गंज म्हणतात, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते सांगा. काय जण सावड म्हणतात. तर अशी गंज लावली, विकतची वैरण घेऊ. अत्यंत आता दुष्काळी परिस्थिती असली तरी सुद्धा आमच्या माण तालुक्यातला शेतकरी दुष्काळाला हरत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं रेकॉर्ड ब्रेक म्हणजे शेती करत असताना शेतकरी आत्महत्या एकही आमच्या भागात घडत नाही की बाबा शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या केली, अशा शेतकरी कोण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाहीत. राहिलेल्या कोंबड्या इथं पेरूवर बसल्यात. तर मित्रांनो, ह्या पेरूवरच्या दिलं होय पाणी, कृषीराजनं काकांना पाणी दिले आणून. आता काकांनी काल रेशनिंगला गेला काय दिलं?
पैसे.
कितीची नोट होती?
तुला म्हणलं पुरी भाजी खा.
पुरी भाजी खायला काकांनी येत होतं, पण कृषीराज काय गेला नाही.
काय पुरी भाजी खायला?
खायला काय बी.
पुरी भाजी.
ते तर लई येडं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल ह्या झाडावरच्या व्हिडिओ बघतायत तुम्ही, कुठनं लाईव्ह बघतायत ते सांगा. या आपली एक जुनी पुराणी कुटी मशीन. कृषीराज कशाला वर जातोय? हा आहे काटेवाडी जातीचा बोकड. हा बोकड आमच्या कृषीराजचा बोकड आहे, फक्त याचं 3 महिने वय आहे. मित्रांनो, गाय पालनामध्ये आता चारा विकतचा असला दुष्काळ पडल्यानंतर परवडत नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी आम्ही जसं केलं, म्हणजे आम्ही केलंय म्हणून नाही, पण मी सुद्धा भविष्यात मोठ्या प्रमाणावरती वाढवणार आहे आता शेळी पालन. शेळी हा असा प्राणी आहे मित्रांनो, कमी खाद्यामध्ये म्हणजे आता ह्या ज्या आमच्या HFच्या गाय आहेत त्यांना रोज 300 रुपयाचं वाडं घ्यायला लागतं विकतचं. मग त्या 300 रुपयाच्या वाड्यावरती कमीत कमी 70 ते 80 शेळ्या दिवसभर अक्षी घरी एका जागेवर बसून सुद्धा खाऊ शकतात. त्याच्यामुळे हे स्वतःला कष्ट घेणं आणि दूध डेअरीवाल्याला जगवणं, पशुखाद्यवाल्या कंपन्यांना जगवणं, जनावरांच्या डॉक्टरांना मोठं करणं, त्याच्यापेक्षा तुम्ही असं शेळी पालन, कुक्कुटपालन तुम्ही म्हणण्यापेक्षा आम्ही सुद्धा करू शकतो. आता आम्ही आमच्या कृषीराजला अजून 1000 कोंबड्या करून देणार आहे देशी जातीच्या. कृषीराज शाळा शिकत शिकत करणार ना? मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल ही गिनीगोल कोंबडी झाडावर बसलेली आहे. गिनीगोल असल्यानंतर आपल्याला साप, इचू, काट्याची काय भीती नसते. मित्रांनो, हे कृषीराजच्या आजीनं शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलंय. कोण कोण बांधव लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करून सांगा. ही आहे आमच्या आई. आय लोटायच चाललंय होय?
हो हो.
बर बर, बसा खुर्ची होय, मुलाखत घेऊ दे तुमची. आताच झालं होय लुटून झाडून?
आता झालं लुटून, शेरड आणू लागली वायच.
बरं, आता ह्या आपल्या माण तालुक्यात दुष्काळ पडला, ह्या दुष्काळाबद्दल काय सांगाल तुम्ही बघणाऱ्यांना?
आता काय सांगते बाबा, रोजचं 300 रुपयाचं वाड घ्यायचं. आता इकात वैरण घेऊन गंज लावली, घरची निघाली 350 पेंडी.
मोदी सरकार काय बघत नाही जनावरांच्या चाऱ्याचं?
आता ती काय बघतोय, देतोय डुगडी बायासने झालं आणि येते त्यांना चिवीत घेऊन गोळ.
होय.
आता
आणि फुकटचं राशन मिळत नाही तुम्हाला?
मला नाही फुकाटचं मिळत आणि मी काय त्याचा.
बरोबर आहे, म्हणजे तुम्ही ज्वारी होत असेल.
माझ्या शेतात 40 पोत माल होतो, तर ह्या वर्षी 4-5 पोती ज्वारी झाली या.
आता मोदी साहेबांनी फुकटचं गहू तांदूळ वागल्यापासून पहिलं कसं व्हायचं, शेतकऱ्याला बळीराजा म्हणलं जायचं. त्याच्या घरी धान्य आहे किंवा गहू ज्वारी बाजरी असल्यामुळं ती रोजंदारी त्याच्या घरी यायचं, म्हणायचं मावशी आम्हाला ठेकभर धान्य द्या, ठेकभर बाजरी द्या, पायलीभर, आम्ही तुमच्या रानात कामाला येतो. पण आता हे मोदी सरकार धान्य फुकट वाटतंय, त्याच्यामुळे तुमच्याकडे मजूर आता मिळतात आहे कसं काय?
माझ्याकडं मजूर मिळत नाही की आमच्या राजी आमच्या कर्तबदारीत आमच्या सासऱ्यांच्यात रोज 2 माणसं यायची. चेअरमन वैरण द्या, 200 रुपये द्या, वैरण द्या, परत न 4 पायल्या धान्य द्या. आणि ती नेलं की माणसं एक म्हणता म्हणता वावर भरून माणसं कामाला यायची.
ओके, धन्यवाद. तर पूर्वी वस्तू विनिमय पद्धत होती किंवा ज्याला सावड म्हणलं जातं किंवा ज्याला वारंगुळा म्हणलं जातं तो होता. कृषीराज लोटायचं नाटक करू नको नुसतं. तर कृषीराज इकडे आहे की सबस्क्राईब करा, लाईक करा म्हण की कृषी इकडे येऊन.
म्हणजे माझं झालं.
मित्रांनो, हा आहे आमचा कृषीराज. काय सांगशील कृषीराज बघणाऱ्याला?
Subscribe,
म्हणजे तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा होय.
आणलाय का?
हा.
आणि लाईक
लाईक करा, कमेंट करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. हा हा होता आमचा कृषीराज. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजून आमच्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पप्पा, पप्पा.
आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मित्रांनो व्हिडिओला शेअर करायला किंवा लाईक करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेती मातीशी निगडीत व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.